उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व गडहिंग्लज पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज अनोखा आणि आगळावेगळा असा सामाजिक संदेश देण्यात आला. गडहिंग्लज शहरातून जाणाऱ्या संकेश्वर बांदा या राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्णत्वास आले आहे. त्यामुळे वाहनांचा वेग देखील प्रचंड वाढत असल्याने अपघाताचे प्रमाण देखील मोठे आहे आणि याचा सर्वाधिक फटका दुचाकी चालकांना बसत आहे. हेल्मेट परिधान न केल्यामुळे अनेक दुचाकी चालक मृत्युमुखी पडत आहेत आणि ही अत्यंत वेदनादायी बाब असल्यामुळे गडहिंग्लज पोलीस ठाणे आणि वैभवलक्ष्मी ब्लड बँक यांच्या सहकार्याने बचत भवन येथे आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर प्रत्येक रक्तदात्याला ह्यावेळी एक हेल्मेट भेट देण्यात आली, जेणेकरून रक्तदानामुळे दुसऱ्या कोणाचा तरी आणि हेल्मेटमुळे स्वतःचा असे एकाच वेळी दोन जीव वाचवल्याचे भाग्य या निमित्ताने सर्वांना लाभले. तसेच या शिबिरासाठी युवकांचा देखील मोठा प्रतिसाद मिळाला. गडहिंग्लज पोलिसांनी राबवलेल्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाविषयी काय सांगाल?
गडहिंग्लज उपविभागीय अधिकाऱ्यांना जो आव्हान दिला हेल्मेट सक्तीच्या प्रबोधनकरिता, या आज आम्ही स्वतः आम्ही पहिला येऊन 9:30-10 वाजता पहिला आम्ही स्वतः ब्लड दिलं आणि वर्षातनं आम्ही प्रत्येक वर्षातनं एक 2-3 वेळा ब्लड देतोय. या वेगळं पोलिसांनी जे आव्हान दिलं त्यामुळं पोलिसांना एक सन्मान द्यायचं म्हणून ह्या आव्हानाला गडहिंग्लजकर अगदी तुम्ही बघाल तर ते सकाळपासून ह्याच गर्दीनं ऐकणे लोक येऊन रक्तदान देऊन रक्तदान हे श्रेष्ठ दान हे आज दाखवून दिलेलं आहे.
आज गडहिंग्लज पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या वतीने गडहिंग्लजमध्ये एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला आहे. हा आज गडहिंग्लज पोलिसांच्या वतीने रक्तदान शिबिर हे बचत भवनमध्ये आयोजित केलेलं आहे. आपल्यासोबत आता DYSP Ramdas Ingole sir आहेत, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. सर, आज हे जे तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे याच्या पाठीमागचा उद्देश काय?
आता संकेश्वर ते गोवा बांदा रोड हा सिमेंट रोड सर्व झालेला आहे. हायवेला मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे, वाहनाचा वेग वाढलेला आहे. मागील 4 महिन्यामध्ये जानेवारी ते एप्रिल 4 महिन्यामध्ये जवळ 17 प्राणांकित अपघात झालेले आहेत. सर्व हे मोटरसायकल चालक होते ज्यांनी हेल्मेटचा वापर केलेला नव्हता. त्याकरता मी गडहिंग्लज शहरामध्ये हेल्मेटची सक्ती चालू केली. माझ्यासोबत माझे हर्षवर्धन बीजे IPS आत्ता सध्या प्रभारी अधिकारी गडहिंग्लजचे आहेत. त्यांनी हेल्मेट सक्ती चालू केलेली आहे. आपण हेल्मेट सक्ती केलेली आहे, दंडात्मक कारवाई करून फक्त याच्यातून प्रबोधन होणार नाही. म्हणून एक रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे. रक्तदान करून केल्यानंतर आपण सर्व इतर लोकांचा जीव वाचवू शकतो. तसं स्वतःच्या जीवाची रक्षण करण्याकरता आपण वाहन चालकांना हेल्मेट देण्याचा एक उपक्रम आमच्या विचाराधीन होता. आणि सरांनी आमच्या कोल्हापूरचे मित्र त्यांचे रक्तपेढी यांनी मदत केल्यामुळे आणि सर्व आम्ही गडहिंग्लजवासियांना आवाहन केलं की आपण सर्वांनी रक्तदानाकरता पुढे यावे. आम्ही दिलेल्या आव्हानाला लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. आत्तापर्यंत 300 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही लोकांची रांग लागलेली आहे रक्तदानाकरता. एवढे उत्स्फूर्तपणे लोक रक्तदानाकरता पुढे येत आहेत. आम्हाला खूप आनंद वाटतोय, समाधान वाटतंय की आम्ही केलेल्या उपक्रमामध्ये सर्व गडहिंग्लजवासी मोठ्या संख्येने साथ देत आहेत, आमच्या सोबत आहेत, याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि अशी साथ त्यांनी पुढे आम्हाला देतील अशी अपेक्षा आहे.
त्याचबरोबर माझा पुढचा प्रश्न आहे, गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या वतीने आपल्या स्टाफने सर्वांनी रक्तदान केलेलं आहे?
होय, माझ्यासोबत हर्षवर्धन साहेब आहेत. मी आणि स्वतः साहेबांनी, माझ्या पूर्ण परिवारांना मी चौघांनी सुद्धा रक्तदान त्या ठिकाणी केले. माझ्या पोलीस स्टाफनी सर्वात प्रथम रक्तदान सुरू केलं. माझ्या ऑफिसचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, इवन दो नेसरी आजरा या पोलीस स्टेशनचे गडहिंग्लजला जे राहणारे कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा रक्तदानामध्ये मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे आणि अजूनही रक्तदानाकरता येत आहे.
जो रक्तदान शिविर आज ऑर्गेनाइज किया है, उसको आपका जनता का प्रतिसाद कैसा मिला?
बहुत बढ़िया रिस्पांस मिला है. जैसे आप देख सकते हैं, सुबह से भीड़ है. अभी तक 300 लोगों ने रक्तदान किया है. हमारा एक्सपेक्टेशन है कि आज और 700 लोग देंगे. टोटल अराउंड 1000 लोग रक्तदान करेंगे.
और सर, और इस रक्तदान शिविर के बारे में आपको जनता का संदेश क्या देना है?
ये दो संदेश है. एक संदेश तो रक्तदान श्रेष्ठ दान है. बहुत लोगों को ब्लड नहीं मिलती है टाइम पे, तो मोटा संख्या में आइए, रक्तदान करिए, वो एक संदेश है. दूसरा संदेश है कि हेलमेट पहनिए और अपना जान बचाइए, ये दूसरा संदेश है.
सर, और इस गडहिंग्लज में जो नया हाईवे बना हुआ है, उसमें लोग अभी भी हेलमेट नहीं पहन रहे हैं, उसको बारे में क्या कहेंगे?
मैं 2.5 महीने से इधर हूँ. 2.5 महीने में 20 लोग रोड एक्सीडेंट्स में मरे हुए हैं और जो मरते हैं, मोस्टली जो हेलमेट नहीं पहनते हैं वो मरते हैं. बहुत दुख की बातें हैं, लेकिन खुश की बात यह है कि जैसे आप देख सकते हैं रिस्पॉन्स है ब्लड डोनेशन कैंप में, जो लोग इधर आ रहे हैं, हेलमेट लेके जा रहे हैं, उम्मीद है कि ये पहनेंगे और आने वालों दिनों में गडहिंग्लज 0 रोड एक्सीडेंट डेथ्स देखेगा.
Okay, thank you. रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. ह्याला भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे आणि गडहिंग्लज पोलिसांनी एक अनोखा असा संदेश दिलेला आहे. रक्तदान करून आपण दुसऱ्याचा जीव वाचवू शकतो आणि जे हेल्मेट वाटप करण्यात येतं ते हेल्मेट परिधान करून आपण स्वतःचा सुद्धा जीव वाचवू शकतो. असं आपण ॲट अ टाईम दोघा जणांचे आज जीव वाचवू शकतो. त्या अनोख्या उपक्रमाबद्दल गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.